राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमाल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. राज्यात शिक्षक भरती बंद, शिक्षण मंत्री विनोद तावडे यांचं स्पष्टीकरण. विना अनुदानित सिलेंडर 43 रुपये 50 पैशांनी स्वस्त. खरबी येथे 45 वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. 5 जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने विविध पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा विशेष सन्मान. मराठवाडा महिला शिक्षण समितीच्या अमृत महोत्सवाचे एप्रिलमध्ये आयोजन. आता बातमीपत्र विस्ताराने. राज्यात अतिरिक्त असलेल्या शिक्षकांना सामावून घेण्यासाठी नवीन शिक्षकांची भरती बंद करण्याचा निर्णय शिक्षण मंत्र्यांनी घेतला आहे. परंतु त्यामुळे सध्या बेरोजगार असलेल्या लाखो डीएड, बीएड, एटीडी पदविका धारकांचा बेरोजगारावरचा प्रश्नचिन्ह तयार झाला आहे. असे सुमारे राज्यात 8 लाख डीएड, बीएड आणि एटीडी धारक विद्यार्थी आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेत घटणाऱ्या किमतीमुळे विना अनुदानित घरगुती सिलेंडरच्या दरात 43 रुपये 50 पैशांची कपात करण्यात आली आहे. तर विमानातील इंधनाच्या दरातही 12.5% घट झाली आहे. आंतरराष्ट्रीय बाजारात कच्च्या तेलाच्या किमतीमध्ये सातत्याने घट होत असून त्यामुळे भारतातील पेट्रोल, डिझेल आणि एलपीजी सिलेंडर स्वस्त झाले आहेत. गुरुवारी विना अनुदानित घरगुती सिलेंडरच्या किमतीत 43 रुपये 50 पैशांनी कपात जाहीर केली गेली आहे. मुंबईत 14.2 किलोग्रॅम वजनाचा अनुदानित घरगुती सिलेंडर जो पूर्वी 770 रुपये 50 पैशांनी मिळायचा तो आता 725 रुपये 50 पैशांनी मिळणार आहे. ग्राहकाला एका वर्षाला 12 अनुदानित घरगुती सिलेंडर मिळणार असून त्यापेक्षा जास्त सिलेंडर लागल्यास ग्राहकाला विना अनुदानित सिलेंडरमध्ये दर कपातीची ही 14वी वेळ आहे. मुलीच्या लग्नासाठी झालेले कर्ज व नापिकी या कारणामुळे व्यथित झालेल्या एका तरुण शेतकऱ्याने विषारी कीटकनाशक पिऊन आत्महत्या केल्याची घटना खरबी येथे घडली. हातगाव तालुक्यातील खरबी येथील रहिवासी असलेले शेतकरी कैलास गजानन तिवडे वय वर्ष 45 यांच्या मुलीचे लग्न काही महिन्यापूर्वी झाले होते. या लग्नासाठी त्यांनी लोकांकडून कर्ज घेतले होते. शेती व घरगुती कारणासाठी बँक व खाजगी सावकाराकडून देखील कर्ज घेतले होते. नापिकी झाल्यामुळे ते गेल्या अनेक दिवसांपासून चिंतेत होते. आज दुपारी 11 वाजता त्यांनी स्वतःच्या शेतात जाऊन विषारी कीटकनाशक प्राशन केले. त्यांना तातडीने नांदेडच्या श्री गुरु गोविंद सिंगजी स्मारक रुग्णालयात दाखल करण्यात आले, परंतु उपचार सुरू असताना त्यांचे निधन झाले. त्यांच्या पश्चात पत्नी, एक विवाहित व एक अविवाहित अशा 2 मुली व एक मुलगा असा परिवार आहे. वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवर्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221,
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. मराठवाडा महिला शिक्षण समिती नांदेडमध्ये 60 वर्षापासून कार्यरत असून या समितीची स्थापना शामराव बोधनकर यांनी केली. शामराव बोधनकर यांच्या भगिनी कावेरीबाई बोधनकर या विधवा झाल्यानंतर त्यांना शामराव यांनी माहेरी आणले व केशवपण सारख्या संस्कारापासून त्यांनी मुक्त केले. एवढेच नव्हे तर अशा सर्व महिलांसाठी वसतिगृह सुरू करून उद्योग व्यवसाय प्रशिक्षण केंद्र सुरू केले. मराठवाडा महिला शिक्षण समिती ही त्या काळातील महिलांनी महिलांसाठी उभारलेली एकमेव संस्था ठरली. त्यांचा कार्यभार पुढे सरस्वतीबाई सरदेशपांडे यांनी सांभाळला व त्यानंतर सौ इंद्रायणी बोधनकर यांनी 40 वर्षापासून हा कार्यभार कार्यरत ठेवला. या समिती अंतर्गत बालक मंदिर पहिली व आठवी पर्यंत वर्ग बोर्ड, साक्षरता, कुटुंब नियोजन, जाती संस्था निर्मूलन इत्यादी कार्य केले गेले. या कार्याच्या अनुषंगाने सदर समितीचा हिरक महोत्सव आणि सौ इंद्रायणी बोधनकर यांचा अमृत महोत्सव करण्याचे एप्रिल महिन्यात आयोजित केले आहे. यासाठी समिती गठीत करण्यात आली असून संयोजकपदी प्राध्यापक राजाराम वट्टमवार, दीपक कासराळीकर, उमाकांत जोशी, PD Joshi Patodekar, doctor Urmila Chakurkar, प्राध्यापक देवदत्त तुंगारे, लक्ष्मीकांत तांबोळी यांचे नावं निश्चित करण्यात आले आहेत. या बैठकीस प्राध्यापक उदय देशपांडे, कडगे, BS ख, सुषमा बहाळे, प्राध्यापक साखळकर, गंगारामजी सदावर्ते, राम आयर, गणपत शिंदे, सरलाताई नळदळकर, सो डिंपल रत्नाकर, डॉक्टर सुजाता जोशी पाटोदेकर इत्यादीसह अनेकांची उपस्थिती होती. नांदेड येथील वजिराबाद भागातील ज्येष्ठ नागरिक कलवंतीबाई नरहरी चन्ना यांचे दीर्घ आजाराने बुधवारी दिनांक 31 डिसेंबर रोजी दुपारी निधन झाले. मृत्यूसमयी त्या 85 वर्षाच्या होत्या. त्यांच्या पश्चात मुलगा, सून, जावई, नातू असा परिवार आहे. आज असणारी काही वाढदिवस: जनार्दन ठाकूर, सतीश लाटकर, राम सोलंके, गोविंद कदम, साईनाथ कडगिरे, अंकित परब, चंद्रमा ताडा, साहेबराव राठोड, ओमकार देशमुख, योगेश देशमुख, चैतन्य गांगुली, किशन श्रीरामवार, अब्दुल मुतलिब या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. राज्यात शिक्षक भरती बंद, शिक्षण मंत्री विनोद तावडे यांचं स्पष्टीकरण. विना अनुदानित सिलेंडर 43 रुपये 50 पैशांनी स्वस्त. खरबी येथे 45 वर्षीय शेतकऱ्याची आत्महत्या. 5 जानेवारी रोजी महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने विविध पुरस्कार प्राप्त पत्रकारांचा विशेष सन्मान. मराठवाडा महिला शिक्षण समितीच्या अमृत महोत्सवाचे एप्रिलमध्ये आयोजन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया सायंकाळच्या बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी भुजंग चव्हाण तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
नमस्कार
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.